आज ahmadnagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मी डॉ. परवेज आश्रफी यांनी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे बॅरिस्टर असद ओवैसी साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने आज फॉर्म भरला आहे, अर्ज दाखल केला आहे. आपण पाहिलं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन ग्रुप झालेले आहेत आणि इतकं गढूळ राजकारण झालं आहे की सकाळी कोण एक पक्षात असतो आणि संध्याकाळपर्यंत त्याचा पक्ष बदललेला असतो. सामान्य जनतेला हा विचार करायची संधी नसती की हा नेमकं कोणत्या पक्षात आहे आणि सकाळपर्यंत कोणत्या पक्षात जाईल. आणि दुसरी गोष्ट की महाविकास आघाडीकडून सामान्य जनतेला आणि विशेष करून अल्पसंख्याक समाजाला खूप अपेक्षा होते, परंतु महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातून एकही जागी महाविकास आघाडीने एकही अल्पसंख्याक उमेदवार दिला नाही. याच्यावरून सिद्ध होतंय की महाविकास आघाडीला फक्त अल्पसंख्याक समाजाचे मतं पाहिजेत आणि यांचा नेता यांना बनवायचं नाही आहे. आणि जिथं नेता तयार होतोय तिथं हे लोक त्यांना तयार होऊ देत नाही आहेत. फक्त अल्पसंख्याक समाजाचं मतं घेऊन यांना राजकारण करायचं आहे आणि मुख्य प्रवाहात आणायचं दिसत नसल्यामुळे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे मी ahmadnagar Lok Sabha मतदार दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.